भाइयों भाइयों मैं बिल्कुल देखो, मेरी इमेज जातिवाद की नहीं है, मेरी इमेज सेकुलर की है. आप देखते हैं, आज एक भी मुसलमान शहर का अगर बता सकता है कि भाई ये आदमी जातिवादी है, मैं राजकारण छोड़ दूंगा. बताओ मैं को, कौन सा मुसलमान, कौन सा दलित भाई, कौन सा इतर किस्म का भाई और कोई भाई, कोई मेरे तक उंगली नहीं उठा सकता. और जो लोग ये चोला पहन के बैठे उनके बारे में तो आप सोचते नहीं, उनके बारे में आप, आप तो सोचते नहीं. ये सेकुलर पार्टी में है पर उनका चाल चलन पूरा पूरा है. देखो कल की बात नहीं आ रही पेपर के अंदर या सब टीवी के ऊपर आ रही, ये कांग्रेस के अंदर जो खोटे वाले उसमें से अपना भी एक नाम है, उसने किसको वोट किया? भाजपा को वोट किया, बरोबर है कि नहीं? फिर, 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 फिर बताओ ना आप, बताओ आप, आप अगर बार बार उसको वोट देते हैं तो आपका वोट जाता है किसको? भाजपा को जाता है. उसको वोट करना हो तो भाजपा को वोट करने जैसा है. वो है किसका चेला चपेटा आपको मालूम है. लोकसभा में क्या किए ये आपको पता है. पूरे हम डंके की चोट पे उतरे, हम क्या छुपा, हम तो पार्टी में, हम हमारी विक्री होने के बाद भी हम डंके की चोट पे उतरे और हमने करे जो करना है. तो ये जो जो चोला पहन के बैठे ऐसे गद्दारों को आपने पहचानना चाहिए.
अरे बाबा, सध्या ते एकनाथ शिंदे गटाचे आहेत, त्यांचा संबंध भारतीय जनता पार्टीशी आहे, ते लोकांना सर्वांना माहित आहे. आणि तुम्ही सांगा ना, एकतर तुम्ही काय करतात, माझा नाव ठेवण्यापेक्षा तुम्ही काय हे बघा ना. अरे मग तुम्ही त्या पार्टीत राहू नका ना. तुम्हाला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना तुम्ही एकत्रित येणार, तुम्ही वेगळं व्हा ना, मग दुसरी पार्टीमध्ये जा ना. मला ब्लेम करण्यापेक्षा तुम्ही स्वतः त्या पार्टीमध्ये आहे, ज्या पार्टी भारतीय जनता पार्टीला घेऊन सरकार केलेली आहे. आणि तुमचे एकनाथ शिंदे तुमचे नेता कोणाच्या ताकदीवर अ, मंत्री, म-, मुख्यमंत्री आहे? भारतीय जनता पार्टीमुळेच आहे ना. हा, बाकी आणि तुम्ही तर असं आहे, तुमचा कोणताही काम नाही, तुमचा, तुमचं काम नाही, तुम्ही काही करत नाही. आणि तुम्ही आज आतापर्यंत जेवढं नारियल फोडले त्याचं आतापर्यंत कोणताही काम नाही झालं. आता तुम्ही काजी, ते काजी कब्रस्तानमध्ये मी हायमॅक्स दिलेला आहे, दोन वीस वीस लाख चाळीस लाखाचं काम केलं, आणखीन एक हायमॅक्स देणार आहे. तुम्ही कुठं कोणतं काम केलं हे दाखवा. तुमच्या त्या वीस वर्षात तुम्ही दहा वर्ष आम-, आ-, आमदार असताना तुम्ही, तुम्ही कोणतं काम केलं हे दाखवा ना. तुम्ही कोणतंही काम करत नाही, फक्त भपका. आणि ते इलेक्शन मा इलेक्शन आला की तुम्ही दिसतात, इलेक्शन संपला की तुम्ही मुंबई शिफ्ट होतात, लोकांमध्ये मिसळत नाही, लोकांचं काम करत नाही, नाऱ्याला फोडतात, पण कोणत्याही प्रकारचं काम होत नाही तुमच्याकडून. मला सांगा कोणतं काम केलं तुम्ही वीस वर्षात? त्या वर्षी दहा वर्ष तुम्ही आमदार होते, सांगा ना. आता काय केलं तर मुख्यमंत्री मुख्यमंत्री मुख्यमंत्री. अच्छा, मी तर माझ्या काँग्रेस पार्टीचा पक्षाचं काम केलं या लोकसभेमध्ये, तुम्ही कोणाचं काम केलं? तुम्ही दानवेच्या विरोधात काम केलं, तुम्ही, अं, कल्याण काळेचं काम केला असं तुम्ही स्वतः म्हणतात. हा, आणि काय काय आमिष घेतले, काय काय मलिदा घेतले तुम्ही, दोन्ही पार्टीकडून मलिदा घेतले, म्हणजे, अं, भारतीय जनता पार्टीकडून मलिदा घेतले आणि काँग्रेस वाल्याकडून पण मलिदा घेतले. तुम्ही मलिदा सम्राट आहे.